नमस्कार, मी विष्णू बोरे, आपण आहोत आझाद मैदान मुंबई येथे. तर महाराष्ट्र राज्य I T I निदेशक संघ हे पूर्ण शहरी भागातून, ग्रामीण भागातून, वेगवेगळ्या ठिकाणाहून इथे नागरिक आलेले आहेत. आज त्यांचा पाचवा सहावा दिवस उपोषणाचा आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या नक्की उपोषणाची बसण्याची वेळ त्यांच्यावर का आली. काही आपल्यासोबत नागरिक आहेत, त्यांना आपण विचारूया. सर, काय आंदोलनाला बसायचं नक्की काय प्रॉब्लेम आणि काय मागण्या आहेत तुमच्या?
आम्ही मागील दहा ते पंधरा वर्षापासून I T आयमध्ये काम करतो तासिका तत्वावर आणि तासिका तत्वावर काम करत असताना आम्हाला जे काही मानधन भेटत होते त्या आधी पाच हजार रुपये, साडेचार हजार रुपये मानधनाने काम केलं आहे.
जोरात. हं.
आज रोजी डिपार्टमेंटकडे चौदाशे सत्तावन्न पदाची भरती निघाली आहे आणि त्याच्या अतिरिक्त डिपार्टमेंटकडे तेवीसशे पन्नास जागा रिक्त आहे.
हं.
मग त्या तेवीसशे पन्नास जागेवर डिपार्टमेंट आउटसोर्सिंगने देण्यासाठी इच्छुक असून आम्ही त्या ठिकाणी तेवीसशे पन्नास जागेवर आम्हाला तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीची मागणी केली आहे. मग याआधीसुद्धा आम्ही मागे सप्टेंबर आणि नोव्हेंबरच्या दरम्यान आंदोलन केलं होतं चार नोव्हेंबरला. त्यावेळेस या खात्याचे मंत्री माननीय लोढासाहेब यांनी आम्हाला आश्वासन केलं होतं की येणाऱ्या साठ दिवसामध्ये एक कमिटी निर्माण करून तुम्हाला कशा पद्धतीने कंत्राटी स्वरूपात आम्ही आतमध्ये घेऊ डिपार्टमेंटमध्ये, हे असं आश्वासित केलं होतं. परंतु आज रोजी नव्वद दिवस उलटूनसुद्धा या आपल्या प्रशासनाने किंवा म मंत्री महोदयांनी कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतला नाही. त्यामुळे आमचे जे काही बंधू आहेत तासिका निदेशक मागील दहा पाच वर्षापासून काम करत ते आज घरी चालले आहेत. मग आम्ही प्रशासनाला परत विनंती केली की आम्हाला जो साठ दिवसाचा कालावधी दिला तो संपला आहे आणि आता परत आम्हाला विचार करावा, परंतु अजूनही तो विचार झाला नाही. म्हणून दिनांक पाच फरवरीपासून आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातल्या चारशे एकोणीस I T आयमधून विविध I T आयमधून आम्ही या ठिकाणी आझाद मैदान इथे आंदोलन करण्यासाठी बसलो आहे.
पण मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमच्या कर्मचाऱ्यातर्फे पुढचं नियोजन कसं असणार आहे तुमचं?
बघा, आम्ही मागील दहा वर्षापासून काम करतो आहे, त्यानुसार आमचा परिवार याच मानधनावर चालतो आहे. आम्हाला मिळणारं मानधन हे अल्प असून सतरा ते अठरा हजार रुपये महिना मिळतात आणि हे मानधन वेळोवेळी न मिळतात चार पाच महिने मिळून मिळतात. तरी पण ह्या डिपार्टमेंटची बाजू राखून आम्ही आजपर्यंत काम केलं आहे. जर डिपार्टमेंटने आमची बाजू सक्षमपणे ऐकली नाही किंवा मान्य नाही केली, आम्हाला सहपरिवाराला, कुटुंबाला आमच्या आत्मदहनाची परवानगी शासनाने द्यावी ही आम्ही त्यांना नम्र विनंती आहे.
अजून पुन्हा बोलणार? हां, कुठं?
एखाद्या मॅडमचं घेता काय?
हो हो आता यांचं झालं ते.
घ्या, घ्या, घ्या.
सर, काय सांगाल आता आश्वासनं देऊनही आता तुम्ही सरांनी सांगितलं की तीन महिने उलटूनही गेले, अजूनही त्यांचा ठाव ठिकाणा नाही, काय सांगाल?
एकतर महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षणा शिक्षकांवर अशी अवस्था येऊ नये. जर समजा शिक्षकांवर अशी अवस्था येत असेल आणि वेळोवेळी जर आम्हाला आमच्या मागण्या मागण्यासाठी जर ग्राउंडवर येण्याची वेळ आमच्यावर जर येत असेल तर याच्यापेक्षा आणखी दयनीय अवस्था किंवा वाईट वेळ शिक्षकांची येऊ शकत नाही, जी आम्हाला आम्ही आता बघतोय. आम्ही घडवलेले विद्यार्थी मोठमोठ्या पदांवर आहेत, आज शासकीय नोकऱ्या ते करतायत, आमच्यापेक्षा जास्त पगाराची ते नोकरी मिळवत आहेत, पण त्यांना शिकवणारे शिक्षक आज इथं रस्त्यावर आलेले आहेत. जर शासनाने या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे आणि आता तोंडावर निवडणुका आलेल्या आहेत तर त्या अगोदर आणि लवकरात लवकर आमच्या हातात त्यांनी आमचं कंत्राटीकरण करून आम्हाला ते कंत्राटीमध्ये देण्याचं पत्र त्यांनी द्यावं आणि आम्ही परत कं जेव्हा रुजू होऊ यानंतर तर आम्ही कंत्राटी पदावरच रुजू होऊ अशी शाश्वती आम्हाला गव्हर्नमेंटनी द्यायला पाहिजे.
नाही नाही आता तुम्ही जसं बोलले की शिक्षक शिक्षकावर अशी वेळ आली तर विद्यार्थ्यावरती अशी वेळ पुढचा जो येणारा काळ आहे तर कसा असणार आहे?
प्रश्नच नाही. आता जसं समजा आम्ही इथं आलेलो आहोत, आता जसं ब पाच दिवस सहा दिवस सहावा दिवस आजचा आहे, येणारे आणखी किती दिवस आम्ही तर ठरवलं आहे की आमचा जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही परत जाणार नाही. आता चारशे एकोणवीस I T आयचं सर्व प्रशिक्षण थांबलेलं आहे, त्याची जबाबदारीही गव्हर्नमेंटचीच आहे, याला जबाबदार आम्ही नाही आहे. त्याच्यानंतर होणारं शैक्षणिक नुकसान विद्यार्थ्यांचं त्याचे सर्वस्वी जबाबदार गव्हर्नमेंट राहील.
मानधन आम्हाला खूप कमी आहे. त्या कमी मानधनात पूर्ण जे परमनंट शिक्षक आहेत त्यांच्यासारखंच राबवून घेतलं जातं. त्यामुळे हे आंदोलन करावंच लागलं, गरजेचंच आहे हे आंदोलन होणं.
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय भूमिका असणार आहे?
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर सरांनी म्हटल्याप्रमाणे आत्मदहन करणं हे एक योग्यच असेल.
ओके,
कारण आता मी जवळजवळ तेरा चौदा वर्ष मी काम करते आहे, त्याच्यात काहीच बदल नाही. म्हणजे आम्हाला ना मानधन वेळेवर मिळतं आहे, ते अपुरं मानधन मिळतं आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नियम लावले जात आहेत प्रत्येक संस्थेमध्ये त्यांचे ते ते प्राचार्य, आणि खूप गळचेपी प्रकरण केलं जातं आहे सगळं.
बघू शकता हे ग्रामीण भागातून शहरी भागातून इथं मोठ्या संख्येने इथे आंदोलन करते आहेत आणि त्यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर सरांनी जसं सांगितलं आम्हाला आत्मदहन केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आमचे मुलं बाळं घेऊन आम्ही मंत्रालयासमोर आत्मदहनाची परवानगी घेऊन रीतसर आत्मदहन करू, त्याला जबाबदार शासन प्रशासन राहील. मी विश नमस्कार. धन्यवाद.